आता आपण तोंडी टक्केवारी किंवा शेकडेवारी कशी काढायची ते बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे की शेकडेवारी किंवा टक्केवारी म्हणजे काय? म्हणजे 100 समान भागांपैकी जितके भाग मिळाले असतील किंवा घेतले असतील तेवढे टक्के मिळाले किंवा टक्के घेतले असं आपण म्हणतो. पण जेव्हा हे भाग असतात हे 100 पैकी नसतात, त्यावेळेला त्याचे टक्के कसे काढणार आणि तोंडी कसे काढणार तर आपण बघूया. आता समजा मला 20 पैकी 16 म्हणजे किती टक्के असं काढायचं असेल तर आता इथे 100 पैकी ऐवजी 20 पैकी दिलेले आहेत. अशा वेळेला मी काय करणार? आता मी आधी इथे हे जे दिलेलं गणित आहे ते अपूर्णांकाच्या स्वरूपात लिहिलं आहे, अंशछेद अपूर्णांकात. तर 20 पैकी 16 म्हणून मी 16/20 असं लिहिलं आहे. जर याचा छेद 100 असेल तर अंशामध्ये जे काय असेल ती माझी टक्केवारी आहे. मग आपण छेद 100 करून घेऊया, मनातल्या मनात करता येईल. 20 पाचे 100 म्हणजे 16 पंचे 80 म्हणजेच 80% झालेले. आता 60 पैकी 36 असं उदाहरण असेल तर पुन्हा एकदा मी अपूर्णांकाच्या स्वरूपात लिहिलेलं आहे, 36/60. आता 60ला कशानेही गुणून काही 100 येत नाहीत, कारण की 100ला 60नी भाग जात नाही. मग मी काय करणार? मग मी असा विचार केला की 60चा 100 छेद करणं सोपं नाही, पण 60चा मला 10 करता येईल का छेद? करता येईल. दोन्हीकडे जर अंशाला आणि छेदाला 6नी भागलं तर माझं उत्तर आलं 6/10 म्हणजेच 60%. 6/10 म्हणजेच अंशाला आणि छेदाला जर मी 10नी गुणलं तर येतील 60/100 म्हणजेच 60%. आता पुढचं उदाहरण आहे की 250 पैकी 220 म्हणजे 220/250 असं मी लिहिलंय. आता कसं करणार? आता छेद जो आहे तो 250 आहे, त्याला जर मी 5नी भागलं तर छेद होईल 50. मग अंशाला 5नी भागलं तर 220ला 5नी भागायचं, 200 आणि 20 अशी फोड करूया, म्हणजे उत्तर येईल 40 आणि 4 म्हणजे 44. आता 44/50 दुप्पट केली की होईल 88/100 म्हणजेच 88%. तर छेद 100 करण्यासाठी असं आपण तोंडीच गणित करू शकतो. आता आपण काही महत्त्वाची नेहमी लागणारी टक्केवारी बघूया. अर्धा, एक द्वितीयांश म्हणजे काय? निम्मा म्हणजे 50%. एक चतुर्थांश पाव म्हणजे निम्म्याच्याही निम्मा म्हणजे किती होईल? 25%. 3 चतुर्थांश म्हणजे वरच्या दोन्हीची बेरीज किती झालं? 75%. 3 चतकोर म्हणतो आपण त्याला किंवा 3 पाव म्हणतो. एक पंचमांश, एक पंचमांश किती होतील? 5ची दुप्पट 10 आहे, 1ची दुप्पट 2, 1/5 म्हणजेच 2/10 म्हणजेच 20%. 1/8 1/4च्याही निम्मे, 1/4 आहेत 25% म्हणजे 1/8 झाले 12.5%. आणि 1/10 म्हणजे किती होतील? म्हणजे झाले 10%. हे जे आपण आत्ताचे टक्के पाहिले, इथे जे मी 6 लिहिलेले आहेत, हे उपयोगी पडणारे टक्के आहेत. हे वापरून तुम्ही बाकी पण काही संख्यांची टक्केवारी पटकन काढू शकता. उदाहरणार्थ समजा मला 20 पैकी 15 काढायचे असतील तर 20 पैकी 15, 15/20 याचंच अतिसंक्षिप्त रूप होतं 3/4, म्हणजे मला लगेच कळलं की हे 75% आहेत. किंवा 2/5 म्हणजे 40%, हे मला पटकन कळेल. का? कारण मला माहिती 1/5 20% म्हणजे 2/5 दुप्पट केली की 40% होणार आहे. 2/5 40% म्हणजेच 10/25 पण 40%च झाले. कारण काय? कारण हे दोन्ही 2/5 आणि 10/25 हे सममूल्य अपूर्णांक आहेत. आणि म्हणजेच 100/250 म्हणजे 250 पैकी 100 हे सुद्धा 40% झाले. तर मला अशी काही नेहमी लागणारी टक्केवारी जर माहीत असेल, सराव केल्यामुळे ती लक्षात राहते, तर मला बाकी पण बऱ्याच संख्यांची टक्केवारी अगदी सहज काढता येते.